बातमी रायगडहून. रायगड जिल्ह्यामध्ये तीनशे ब्याण्णव गावांना दरडीचा धोका आहे. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियानं अहवाल समोर मांडलाय. रायगड जिल्ह्यातील संभाव्य दरडग्रस्त गावांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. जिल्ह्यामध्ये तीनशे ब्याण्णव गावांना दरडीचा धोका असल्याची बाब ही समोर आलेली आहे. त्यांचा अहवाल आहे, तो अहवाल समोर आलाय आणि यातील एकाहत्तर गावं अतिधोकादायक आहेत. पोलादपूर तालुक्यामध्ये सर्वाधिक एकशे चाळीस गावांचा समावेश आहे. तर जिल्ह्यामध्ये डोंगर भागामध्ये वसलेल्या गावांचं जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडून सर्वेक्षण करण्यात आलं. यामध्ये ही बाब समोर आली आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दरडी कोसळण्याच्या अकरा मोठ्या घटना घडल्यात आणि यामध्ये तीनशे पन्नासहून अधिक नागरिकांचा बळी गेलाय. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, रायगड जिल्ह्यामध्ये तीनशे ब्याण्णव गावांना दरडींचा धोका आहे आणि त्या अनुषंगानं पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनानं काय काळजी घेतलेली आहे?
तेजस, आपण पाहिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये अनेक घटना ज्या आहेत दरडीच्या त्या पावसाळ्याच्या दरम्यान घडत असतात आणि अनेक जणांचा यामध्ये मृत्यू देखील झालेला आहे. इर्शाळवाडी असेल, तळी असेल, या ठिकाणी मोठी दरड पडून ऐंशीहून अधिक लोक जे आहेत त्यांचा मृत्यू झाला आहे आणि याच अनुषंगाने जो आहे एक सर्वे करण्यात आला जिओलॉजिकल ऑफ इंडियाच्या माध्यमातून. रायगड जिल्ह्यातील अनेक गावे जी आहेत ते डोंगर भागात वसलेले आहेत आणि त्यातून ही बाब जी आहे ती समोर आलेली आहे. तीनशे ब्याण्णव गावांना जो आहे तो दरडीचा धोका आहे, मात्र यामध्ये एकाहत्तर गावे जी आहेत ती अति धोकादायक आहेत आणि या अनुषंगाने आता प्रशासन या गावांसाठी काय उपाययोजना करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पूर्ण संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर आतापर्यंत अकरा ज्या आहेत त्या मोठ्या घटना ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यात घडल्या आणि याच्यात साडेतीनशेहून अधिक नागरिकांचा जो आहे तो दरडी दरडी पडून बली गेला आहे आणि त्यामुळे आता पावसाळा सुरू झाला आहे आणि त्यामुळे कसा प्रशासन या सर्व गावांच्या बाबतीत नियोजन.
अगदी अगदी त्यामुळे प्रशासनानं काळजी घेणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.